वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर मला आज सगळं माझं आवडतं आवडतं लाईव्ह घ्यायला लागते, पण मी खूप डिस्टर्ब आहे आज. अजून मला काय काय ऐकावं लागणार आहे, मला इतकं म्हणजे मी कशी व्यक्त होऊ मला तेच कळत नाहीये. किती गुपित ह्यांची षडी. मला हे माहीत होतं की षडयंत्र आहे, या षडयंत्रामध्ये खूप लोक आहेत, परंतु षडयंत्र एवढ्या लेवलचं होऊ शकतं हे आता काही गोष्टी मला कळायला लागलेल्या आहेत आणि त्या खूप भयंकर आहेत. त्याचा अंदाजा होता मला, पण तरी पण बघू, अजून खूप परेशान झाली आहे मी. तर या बाईनं एवढं एवढं काय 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 करून ठेवलंय. हिने सोशल मीडियावर माझ्याबद्दल राजकारण केलं, षडयंत्र केलं, मला बदनाम करण्यासाठी प्लॅनिंग प्लॉटिंग केली. ह्याचे सगळे आता पुरावे सापडत आहेत. कशा लेवलचं, कुठल्या लेवलचं प्लॅनिंग प्लॉटिंग झालं माझ्या बदनामीसाठी. ठीक आहे, बाई म्हणते करून सावलीमुळे मी सगळं केलं. अगं बाई, पण तू सावली यायच्या आधीपासून मला करत होती. तुला तर बोलतात ना की आयता कोलीत मिळालं आणि ह्याच्या कोलीत देण्याच्या पाठीमागे मिस्टर इंडियाचा हात.
बघू, मिस्टर इंडियाला पण बघता येईल, काय प्रॉब्लेम नाही. अरे मी खूप खंबीर बाई आहे, मी संघर्ष केलेला आहे इथपर्यंत यायला. आलं का लक्षामध्ये? तुमच्यासारख्या अशा टिंपाट षडयंत्राने मी खचून जाणार नाही, तुम्हाला पुरून उरेल. म्हणून मी लाईव्ह घेऊन माझ्या गोष्टी मांडतीये आणि फार संयमाने मांडतीये. एखाद्या महिलेला बदनाम करून तिचं पूर्ण करिअर खराब करायचं, तिचं आयुष्य खराब खराब करायच्या पाठीमागे तुम्ही कुठल्या लेवलला जाताय ह्याचे पुरावे सापडतात. आणि वाईट पण वाटते की आपली लोक आपल्याकडून आपल्या जीवावर आपला फायदा घेऊन आपल्या जीवावर कशा पद्धतीने उठतात. भयंकर आहे आणि ह्या गोष्टीचा मी निषेध करते. तुमच्यामध्ये हिंमत नाही का, दम नाही का? आणि माझ्याशी डायरेक्ट भिडायचं होतं ना, तुमची अवकात तेव्हाच कळली जेव्हा तुम्ही ते वास काढत फिरत होता ना चेंबूरमध्ये, तेव्हाच तुमची अवकात कळाली. आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे. माझं उरकते मी आता, ठेवील आज लाईव्ह चालूच ठेवील, कारण काय माहिती आहे का की खूप परेशान आहे मी या अशा षडयंत्राच्या. आता एक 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 गोष्टी बाहेर पड बाहेर पडतात ना षडयंत्र, त्याच्यामुळे मला धक्के बसतात आहे आणि ते धक्के मला सावरता यावेत ना म्हणून मी तुमच्यासोबतच ते सावरणार आहे. कारण मला जो त्रास दिला जातोय, दिला गेला, ह्याचे सगळ्याचे साक्षीदार तुम्हीच आहात, सोशल मीडिया परिवार. आणि तुमच्यामुळेच मी ह्या त्रासाला म्हणजे हे करू शकते, फेस करू शकते. त्याच्यामुळे तुमच्याबरोबरच मी माझं सुख माझं दुःख मी शेअर करणार. हे पांचटपणा शेअर करतात, प्लॅनिंग प्लॉटिंग शेअर करतात तुमच्यासोबत, तर मग मी तुमच्यासोबत ह्यांनी केलेलं षडयंत्र हे सगळं शेअर का नको करू? आज मला मरणाच्या दारात ह्या लोकांनी आणून ठेवलेलं आहे. आशिष झांबरे, मी पोहे खात आहे गरम गरम. खा खा पोहे. माझा नाश्ता झाला, आता माझी तयारी पण झाली, आता तुम्ही निघेल, कोर्टात जायचंय मला.
सगळ्या कळीचा नारद आहे ना ही फाजील पानसट बाई. या फाजील पानसट बाईनं सगळं हे उपद्व्याप करून ठेवलं. सगळ्याची कारणीभूत ती. तू किती पण सावलीच्या नावावर बिल फाड, सावली तुझ्याकडे नंतर आली आहे, तिला मॅन्युप्युलेट केलं, तिचा माझा तुझा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, तिला तू अं, काय बोलतात त्याला, तिला दिशाभूल केली, समजलंस? तू किती पण बिल फाड, तूच आहेस गुन्हेगार. लोकांचं आयुष्य बर्बाद करणारी तूच आहेस.
अ, माझा आवाज येतोय का? कमेंट करा.
ओ, आज जल्दी जाना है.
हम्म. आज सुबह का कोर्ट है ना मेरा.
अच्छा.
कितनी गर्मी हो रही है देख.
गर्मी तो बहुत होती है. पैर छोड़ो.
गाना गा के अपने आप को ये करने का, गुस्सा भी आएगा ना तो ठीक करने का अपने गुस्से को.
फ्रेश होने का.
क्या करने का?
एकदम मूड फ्रेश करके जाने.
गा अपने को गुस्सा आया तो क्या करने का, मुझे बता जरा.
आज मेरा मोबाइल बंद हो गया.
मोबाइल बंद हो गया?
फिर कल बारह बजे देखते देखते क्या हुआ मालूम नहीं.
ओ, उसका वो खत्म हो गया होगा, क्या बोलते हो? क्या नहीं नहीं, तू मुझे बता, मेरा अभी मूड बहुत खराब है, मुझे बहुत गुस्सा आया है, मुझे रोने को आ रहा है, तो मैं क्या करूं? तू बता.
तू बताएगी ना वही मैं करूँगी.
उसे डबल चिंता मेरे को, मेरा फोन सुबह से देख ही नहीं हूँ मैंने.
तो तू भी नर्वस है ना, आज तेरा फोन नहीं तूने देखा तो.
तो फिर कितना चिंता हो रहा है मेरे को.
फोन का खाना नहीं मिलेगा चलेगा, फोन चाहिए.
फिर फोन तो चाहिए ना.
<laughs> मैं अभी देख बैठी हूँ इधर, ये कपड़ा ये धोएगी ना तो मैं कपड़ा सुखाने को डालूं फिर जाऊं मैं.
हाँ, मेरे को खाना ना दे भी चलेगा, लेकिन फोन तो चाहिए भाई.
हम्म, ऐसा है. हाँ अच्छा, फोन देखो, फोन चाहिए, खाना नहीं देगी चलेगा.
चलेगा.
बाबा क्या करूँ मैं अभी, देख <laughs> क्या अभी क्या.
<laughs>
अच्छा सुन ना, मैं क्या बोलती हूँ, मेरे को देख लेट हो रहा है कोर्ट जाने के लिए.
हम्म,
तू दोपहर को आएगी क्या? दोपहर को ये कपड़ा सूखने डालेगी इसमें से निकाल के, ये वॉशिंग मशीन से निकाल के.
इसमें इस
भाई आएगा दोपहर को तो, या शाम को ठीक है जल्दी कोर्ट से.
आ जाऊंगी.
अगर नहीं आई तो फिर वो कपड़ा भी, क्योंकि मेरे को अभी फिर दस मिनट पंद्रह मिनट रुकना पड़ेगा ना. मैं दस पंद्रह मिनट नहीं रुक सकती हूँ, मुझे लेट हो रहा है. क्या करेगी बता.
मैं आएंगे तो आपके भैया मैं आ जाऊंगी.
हाँ मेरा भाई तो होगा घर पे, लेकिन अगर अ, तू आके सब कपड़ा सूखने को डालेगी तो फिर सुख सुख कपड़ा सूख जाएगा ना, नहीं तो फिर मुझे ही डालना पड़ेगा, क्योंकि अभी मैं रुक नहीं सकती हूँ.
हाँ हाँ हाँ.
अगर मैं अभी रुकी ना तो फिर मेरा बहुत प्रॉब्लम हो जाएगा.
नहीं कोई बात नहीं.
जाऊँ मैं?
हाँ साथ में जाते हैं, रुको.
चल आजा आजा, साथ में आजा. तो फूल है बहार का, कली बहार की. चला आनंदी राहायचं, किती जरी त्रास झाला, किती जरी टेन्शन आलं तरी आनंदी राहायचं. आलेल्या क्षणाला आनंदासमोर जायचं. ही माझी मैत्रीण आहे, आमच्या बिल्डिंगमध्येच राहते. ती आली आहे, तिचा फोन हरवलाय म्हणून ती सकाळी सकाळी तिचं दुःख घेऊन माझ्याकडे आली आहे. फोन हरवलेल्याचं दुःख घेऊन माझ्याकडे आली आहे आणि मलाच दुःखी बघून ती दुःखी झाली आहे. <laughs> असं होतं है ना आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये चांगले वाईट क्षण येत राहतात. तर आता तिच्या दुःखावरच आपण बोलूया, माझ्या दुःख काय राहू दे बाजूला, है ना. तो तेरे दुख पे बात करेंगे तो तेरा फोन अ, में चार्ज वो क्या बोलते वो डाल, रिचार्ज रिचार्ज कर, है ना.
बिगड़
तेरे पति से अच्छे मीठे मीठे बात कर, वो रिचार्ज करेगा. तेरे को मैं इलाज बता रही हूँ, तेरे को मैं इलाज बता रही हूँ, इलाज.
वो नहीं, वो बिगड़ गया, अचानक स्विच ऑफ हो गया.
अच्छा बिगड़ गया है,
स्विच ऑफ ही नहीं खोलता.
कैसे क्या स्विच, ऐसा कैसा स्विच?
और स्विच ऑफ खुलता है और पूरा दिखाता नहीं, मतलब स्विच ऑफ में ही बंद हो जाता है, स्विच ऑफ में बंद हो जाता है.
अरे लेकिन स्विच ऑफ कैसा क्या हो गया वो तो बता.
वही पता नहीं, मैं मोबाइल देखी उसको बोला तू मेरे को आ, मतलब ये क्या बोलते हैं,
अरे मेरा आटा नहीं लाने का है?
चलो मैं जाती
हाँ हाँ जा, टेंशन मत ले, फोन दिखा मेरे पास, क्या हो गया मैं चेक करती हूँ.
अभी लेके जाएंगे ग्यारह बजे.
अभी नहीं, मैं शाम को. अच्छा ग्यारह बजे, सुन सुन, ग्यारह बजे तेरा पति लेके जा रहा है ना फोन?
देखा कि क्या बोल.
हाँ तो अभी जाके पति से अच्छा अच्छा मीठा मीठा बात करो, फोन बना के लेके आएगा, समझी? और दोपहर को आ मेरा भाई आने के बाद, नहीं तो कपड़ा वैसे ही रहेगा.
हाँ, साढ़े दो बजे नहीं बोलते, ढाई बजे बोलते उसको. और वो मशीन का बटन भी बंद कर, ठीक है? मैं दो बजे फोन करूँगी. हाँ, क्या करें, नहीं लाने का है?
बोला भी नहीं, कुछ भी नहीं, मेरे को लगा उन्होंने लेके दिया.
हाँ, वो मैं वो पंढरपुर वारी पे गई थी ना, इसके लिए मैं अभी पैसा देती हूँ, आप लेके.
हमको भी टेंशन है यार, क्या था?
देखो ना, अभी वही तो, मेरा तो क्या जिंदगी हो गया, मेरे को कुछ समझ में ही नहीं आ रहा है. कुछ नहीं हुआ है, अच्छा है मेरा जिंदगी गोपाल, बहुत अच्छा है जिंदगी मेरा. <laughs> अरे अच्छा ही है ना, तुम तुम्हारा चाय पीती हो, तुमको चाय पिलाती हो, और क्या चाहिए? ये ले. हाँ, है ना बरोबर?
बरोबर.
क्या बराबर है? क्या बोला, क्या बोला? <laughs>
थोड़ा थोड़ा था
सुनीता, कुठे जातोय तो? कुठून जाणार आहे? कुठून जाणार आहे? मला सोडायला सांग त्या रस्त्यावर, घाटकोपरच्या रस्त्यावर. अरे तू कसा पण जाशील ना, मला मध्ये सोड. हे कितना दूं मैं? दो सौ रुपये. नहीं, पाच पाच किलो है ना? हाँ, तो बरोबर है, बरोबर. हाँ, जाते. इसका चेन लगाओ ना गोपाल जरा, पर्स का चेन लगा के दो जरा उधर ला. चल जा, बरं बाला. चेंबूर स्टेशनच्या इकडून जाणार ना तू? मला स्टेशनला सोड. ट्रेननं जायचं ना मला आज. चल, दो बजे लाके रखना. चल चल, बाय. हा चल. तर आहे आपल्या मैत्रिणीचा मुलगा जो आता मला स्टेशन पर्यंत सोडणार आहे. तर असंच आयुष्याच्या बघा, बिल्डिंग मधली एक व्यक्ती, तिचा फोन काल बिघडला, तर ती आली बिचारी सकाळी सकाळी मला दुःख सांगायला. सकाळी सकाळी तिचं दुःख ऐकून घेतलं आणि तिला तिचा आता नवरा घेऊन जाणार आहे अकरा वाजता फोन बनवायला. तिला मी तिला काय सांगितलं, नवऱ्याशी भांडू नको, नवऱ्याशी गोड गोड बोल आणि तुझा फोन बनवून घे. तर असे कमी जास्त प्रमाणामध्ये सगळेच लोक दुःखी असतात. काही शिकलेले पण लोक ना दुःख, त्याच्यावर कसं मिळवायचं किंवा दुःखाचा कसा सामना करायचा हेच कळत नाही. निव्वळ बिनडोकपणा करत असतात. आहे. तर मी अशी लाईफ चालू ठेवणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं की जे जे काय माझ्याबद्दल बोललं जातं, बोललं गेलं, याचं तर मी पसारा मांडणार नाहीये सोशल मीडियावर, कारण बिनडोकपणासारखं काही बोललेल्याचं मी त्याला महत्व देत नाही, है ना. फक्त एवढंच आहे का जे बोललं गेलं की अ, अ, न- हिने आधार दिला हडळने, तर हडळने आधार काही दिला नव्हता. अठराव्या वर्षीच तिला घर दिलेलं, ठीक आहे. ती निराधार नव्हती कधीच आणि नसणार आहे, कारण तिची आई आई अजून जिवंत आहे, त्याच्यामुळे ती निराधार कधीच असू शकत नाही.
आणि बाई, तू लग्नाची पण काळजी करू नको. मी मी जिवंत आहे अजून, आमच्या घरामध्ये आहेत मोठी लोक अजून जिवंत. तू नको जास्त काळजी करू, ठीक आहे. तुला चांगलं मार्गदर्शन करता करता येऊ आलं असतं, पण तू ते केलं नाही. तीन लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप तू तयार केला, तुझा, माझा, तिचा, आणि त्याच्यामध्ये तिला एवढं फिडिंग दिलं, एवढं फिडिंग दिलं. सुरुवात मिस्टर इंडियाने केलेली आहे आणि आता मिस्टर इंडिया लपून बसलाय. आज तिला गरज आहे. हा सगळं करायला लावलं आणि आता निस्तरायला ती बिचारी एकटीच निस्तर. ठीक आहे, काय हरकत नाही. ज्या काय काय कोर्टाच्या काय वगैरे असतील गोष्टी, त्या मी खंबीर आहे आणि ती सुद्धा खंबीर आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कोणी पडूच नाही. फक्त एवढंच माझं एक हे की त्या दोघींनी पण आपली स्वतःची तब्येत सांभाळावी. ती समोरची हडळ बरोबर आहे, खाते पिते मस्त, इकडे जाते तिकडे जाते, सगळं तिथं चालू आहे व्यवस्थित. पण ही मात्र एक आठवड्याभरापासून तिचा जो तिला जो त्रास होतोय तो कुठेतरी चुकीचा आहे आणि त्याच्यामुळे ते मला आवडत नाहीये ते. सो आता मला डॉक्टरचं एक चुकीचं काय वाटतंय की सम्यकला आता आता ह्या क्षणाला उठल्यानंतर तिची जास्त गरज होती. मी ज जेव्हा मी सोशल मीडियावर होती त्यावेळेला सम्यक असताना मी कधीच लाईव्ह घेतलेली नाही. एखाद वेळा दोन वेळा घेत, त्याला सुट्टी वगैरे असेल तर घेतली असेल. रील्स वगैरे बनवले होते त्याच्या शाळेत सोडायला वगैरे जाताना. पण लाईव्हला माझा टायमिंग जो होता तो त्याच्या ट्युशनचा टायमिंग होता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, संध्याकाळी सात वाजताचा. तर हे डॉक्टरचं सात दिवसापासून अशा पद्धतीचं एक तू रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे लहान लेकराची, हम्म ठीक आहे, तर ती जबाबदारी घेतल्यानंतर अशा पद्धतीनं व्यक्त होणं सात सात दिवसापासून हे कुठेतरी मला चुकीचं वाटतंय. ताई तुम्ही चालत आहात की स्कूटी? मी स्कूटीवर एवढ्या फास्ट मी कशी चालेल काय? मी सुपर वुमन नाहीये. सुपर वुमन प्रमाणे काम केलंय, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात, सुपर वुमन प्रमाणेच पाडल्या, पण अशी उडत नाही जाऊ शकत, पंख नाहीयेत मला. बरं पाऊस नाहीये है ना, पाऊस असता तर मग प्रॉब्लेम झाला असता. अरे नेमकी पाण्याची बॉटल नाही घेतली, पाण्याची बॉटल नाही, छत्री आला आला पाऊस तर भिजेल, काय करू? काय ना काय विसरतेच मी कधी कधी. देवा आपल्या कामाला, आपल्या जे आपण काय आपलं आरोग्य आहे त्याच्यावर पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि बघा, चुकतं सर्वांचंच थोडं जास्त प्रमाणामध्ये. आपल्याला जर कोणी म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे, जर तुम्हाला कोणाचा विरोध करायचा तर तुमच्यामध्ये हिंमत पाहिजे ना एकटीनं विरोध करायचा. तुम्ही त्या ज्याला विरोध करायचा आहे त्याच्या तुम्ही काय म्हणतात विरोधका विरोधक त्यांच्याकडे जाणार, म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये विरोध करणार, तर तुमचा दर्जा तिथून कळतो. म्हणजे तुम्हाला कसं तुम्ही तुम्ही त्या व्यक्तीचा विरोध नाही करू शकत, त्याचा सामना नाही करू शकत, मग तुम्ही त्यांच्या विरोधकाकडे जाता. शी, माझ्या आयुष्यामध्ये ना मी असं कधीच नाही केलं. मी ज्याचा विरोध केलाय ना एकटीच्या हिमतीवर केलेला आहे, एकटीच्या दमवर केलेला आहे. पण मी विरोधकांकडे जाऊन त्यांची लाचारी कधीच पत्करली नाही. आणि ती पण अशी विरोधक की जी जरा विरोधात गेली की डायरेक्ट कॅरेक्टरवरच येऊन प- पडते, तिचा धंदाच येतो. अशा लोकांकडे तर कधी जायचं नाही. म्हणून कधी पण आपल्या मोठ्या लोकांचं ऐकायचं, ते काय बोलतात ते ना त्यांचं ऐकायचं, त्याचे चांग वाईटच परिणाम जर आपण ऐकलं नाही ना तर मग आपल्याला वाईटच परिणाम भोगावे लागतात. तर ती पाळी आपल्यावर नाही आली पाहिजे. कारण कोणाला उद्ध्वस्त करायला किंवा कोणाला नावं ठेवायला किंवा कोणाला प्लॅनिंग प्लॉटिंग षडयंत्र करायला काहीच अक्कल लागत नाही, काहीच नाही लागत. फक्त नीचपणा लागतो. तुमच्यातला नीचपणा, तुमच्यातला खुनसीपणा हेच कारणीभूत आहे. आणि त्यातला त्या जो व्यक्ती, ज्या व्यक्तीमुळे तुम्ही असता, म्हणजे तुम्ही ज्या ज्याच्या जीवावर असता त्याचेच पाय तोडायचे, खूप चुकीचं. Good morning Vaishali, Vaishu Sonu Soni, खूप खूप स्वागत आहे. बघा मी असं माझ्या मैत्रिणी, हा इकडे सोड ना, असं स्टेशन इकडून या.
तुम्हाला
मैत्रिणीचा मुलगा आहे, मला सोड सोडतोय स्टेशनला.
Very very good morning dear Suvarna Yadav, good morning. आणि मेन म्हणजे ज्यांना कामं धंदे असतात, जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे निभवायच्या असतात ना, ते एवढा फाजील पानसटपणा करणारच नाही. आपलं काम धंदे करतील, लेकरं बाळं सांभाळतील, आहे की नाही? हे काय लेकरांना सोडायचं आणि ते सोशल मीडियावर, मग आपण पण काय वेगळं करतोय असं? आपण काय वेगळं करतोय? तेच करतोय ना. छान आहे. Very very good morning. पुढचा लेफ्ट, पुढचा घे. फार आधी मी अ, म्हणजे मी आधी अ, हे करायची ना वॉकिंग. वॉक करताना मी इत- ह्या गार्डन पर्यंत यायची रोज सकाळी सहा वाजता. चालायची ना मी. म्हणजे अ, माझ्या बरोबर आहे ना चालायला कोण होतं साथीदार तेव्हा माहिती आहे का? गणेश बट्टलवार म्हणून एक अ, अ, मुलगा होता. तो माझ्या बरोबर वॉक करायचा. सकाळी सहा वाजता आम्ही यायचो रोज. तर आता मी सध्या एवढी वॉकिंग नाही करत, म्हणजे जेवढी माझ्या कामात वॉकिंग होते तेवढीच. पण मी आता प्राणायाम आणि अ, सूर्यनमस्कार करते. बस झालं बाळा, बस झालं. जा आरामात सांभाळून. हा, जा. चल, thank you. चला, आता वेळेत पोचली आहे, काय प्रॉब्लेम नाही.
नहीं डालने का पहला जो डालना है उसके बाद में डालना कोई नहीं.
मग चला, bye, take care, have a nice day. येत असतात आयुष्यामध्ये. मला अजून मोठे मोठे भरपूर धक्के भेटणार आहेत, तर माझी तयारी आहे धक्के सहन करायची. ऑलरेडी मी माझं मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी एक्झिट घेणार आहे. माझी एक्झिट आता चार पाच महिन्यासाठी आहे. चार पाच महिन्यामध्ये मी स्वतःला साबित करेल, स्वतःवरचे डाग कसे खोटे आहेत ते पण साबित करेल, माझं आश्रमाचं काम करेल आणि मी एक्झिट घेणार आहे. सो मी जोपर्यंत एक्झिट घेत नाही तोपर्यंत मी अं, तो संदेश तर नक्कीच देईल की सगळ्यांवर प्रेम करा, चांगलं राहा, चांगलं खा, ध्यान करा, है ना, आणि अं, मस्त आनंदी राहा आणि आनंदी आयुष्य जगा. So bye bye. आत्ताचं आपलं काम सुरू झालं आहे, आजचा दिवस सुरू झाला आहे. चांगल्या पद्धतीने तो दिवस सुरू केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा आजचा दिवस चांगला चांगला घालवा आणि मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदी राहा. Love you all. Bye.